पाहू शकतोय लहुगड या ठिकाणी रामेश्वर देवस्थान लहुगड नांद्रा असा लिहिलेला आहे, फुलंब्री तालुका. याचा पूर्ण परिसर आहे. व आपण आता समोरच्या डोंगरावर जी लेणी आहेत ती पाहण्यासाठी जात आहे. ते पाहू शकतो वरच्या बाजूस तिथं लेणी आहेत. चला पटकन जाऊन येऊ. लहुगडच्या समोरच्या डोंगरावर जे लेणं आहे आपण आता ते पाहत आहे. थोडा खडा चढ आहे, पोचून जाईल पाच दहा मिनिटात. वरच्या बाजूस आहे तिथं. एवढ्या जवळ असून आपण बिनकामी फिरत बसलो चुकीच्या रस्त्याने. काय समोर असं केल्यावर कसं व्हायचं? पाहू शकतो समोर तर आहे, दोन मिनटं लागले असते फक्त, तेवढ्यासाठी फिरत बसलोय. रस्ता बघितला नाही नीट. दोन मिनटं लय झाली असते, पंधरा मिनटं गेले वाया. हे पाहू शकतोय असं लेणं आहे, सिंगल लेणं पटखेळ पाहायला भेटत आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे, महादेवाचे पिंड दिसत आहे व असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो आपण फुकट त्या बाजूने चढत राहिलो, लेण्याच्या बाजूने गेलो आपण, तरीसुद्धा लेणं दिसलं नाही आपल्याला. बॅड लक. ठिकाणी हे असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे व हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. आणि हे लेणं समोरच्या बाजूस त्या ठिकाणी एक गुहा आहे, ती सुद्धा आपण करू. व हा लोहगडचा लहुगडचा परिसर पूर्ण पाहण्यास भेटत आहे. पूर्ण किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. किल्ल्याच्या मागच्या बाजूस या ठिकाणी एक आपणाला भुयार पाहायला भेटत आहे, असं पाहू शकतोय आपण.
खूप मोठं भुयार आहे. हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. सम पाठीमागच्या बाजूस हे लेणं बोलू शकतो आपण किंवा गुहा. या समोरच्या डोंगरावरचं लेणं तिथं आहे ते ते पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हा असा परिसर. या ठिकाणी आल्यावर आपणाला दोन विरगळ पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो, याही बाजूला एक विरगळ आहे व ती एक दोनशे त्रेसष्ट किलोमीटर लांब आहे अंतर, दोनशे त्रेसष्ट. लहुगडच्या आपण आता पायथ्याला आहे. आता आपण गडफेरी करण्यास सुरुवात केलेली आहे. चला पाच दहा मिनटात आपण गडावर पोहोचून जातो. हे आता नवीन काळात पायऱ्या बनवलेल्या आहेत अशा. या जुन्या काळातल्या पायऱ्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत.
अंतूर किल्ल्यावरून इथे यायला खूपच अंतर वाढलं, का की आम्ही दोन तीन वेळा चुकलो, त्यामुळे आम्ही खूपच दमलेलो आहे.
नाईंटी थ्री किलोमीटर
नाईंटी थ्री किलोमीटर झालं, ॲक्च्युअलमध्ये सेवन्टी फाय व्हायला पाहिजे होतं. तर इथून जायचं आहे आता आपल्याला. चला.
लहुगडचा पायथा आपण आता पोहोचत आहे. आपण आता लहुगड चढण्यास सुरुवात केलेली आहेत. या प्रा पायऱ्या पाहू शकतो प्राचीन आपण या ठिकाणी. याही ठिकाणी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या पायऱ्यातून आपण आता वरच्या बाजूस चाललेलो आहे. हा परिसर लहुगडाचा. या ठिकाणी नंदीचं तोंड पाहायला भेटत आहे.
या ठिकाणी पाहू शकतो आपण एक पाण्याचा टाका आहे व असा या ठिकाणी पूर्ण कोरलेला डोंगर पाहायला भेटत आहे. एक पाण्याचं टाका आहे या ठिकाणी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजंठा वेरूळ ही दगडात कोरलेली अजोड लेणी आहेत. त्याचप्रमाणे दगड तासून कोरून बेलाग बनवलेला देवगिरी किल्लाही सर्वांच्या परिचयाचा आहे. याच पंक्तीत बसणारा लहुगड हा दगडात कोरलेला एक छोटेखानी किल्ला छत्रपती संभाजीनगर शहरापासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यावर दगडात कोरलेले गुहा मंदिर, कातळात कोरलेली वेगवेगळ्या प्रकारची अठरा पाण्याची टाकी, दगडात कोरलेले प्रवेशद्वार, पायऱ्या, गुहा असे कोरीवकामाचे वैभव पाहायला भेटते. संभाजीनगर अजंठा व संभाजीनगर जालना या पुरातन मार्गाच्या मधून अजंठा डोंगररांग या समांतर धावते. या दोन मार्गांना जोडणाऱ्या खिंडीवर लक्ष ठेवण्यासाठी लहुगडाची निर्मिती करण्यात आली होती. अजंठा डोंगरापासून स अलग झालेल्या डोंगरावर कोरलेल्या किल्ल्याला एकदा तरी भेट द्यायला पाहिजे. अशा या आज किल्ल्याला आपण भेट दिली व समोर पाहत आहे आपण हे लेणं. लहुगड किल्ल्याच्या समोरच्या डोंगरावर हे लेणं आपणाला पाहायला भेटतं. छोटंखानं लेणं आहे, सिंगल लेणं आहे व याला दोन खांब आहेत. तसेच या ठिकाणी गणेशाची मूर्ती कोरलेली आहे व बाजूला पाण्याचं एक छोटेखानी टाका आहे, तेही आपण पाहू शकतो. पायथ्यापासून साधारण येण्यासाठी आपणाला पाच मिनिटे पुरेसे होतात आणि आपण पायथ्याला एक पाण्याची टाकी आहे, तिथपर्यंत आपण गाडी आणू शकतो. हे पाहू शकतो मंदिर. असे या लहुगडाला आपण ज्यावेळेस भेट देतो त्यावेळेस या लेण्याला नक्कीच भेट द्यावी व आपल्या ऐतिहासिक खजिन्यामध्ये वाढ करावी हीच एक विनंती आहे. हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला जय ॲडव्हेंचर हा चॅनल. या चॅनलवर आपणाला वेगवेगळ्या प्रकारचे किल्ले, लेणी, गड्या, भुईकोट किल्ले, गिरीदुर्ग, वनदुर्ग, स्थलदुर्ग असे किल्ले पाहायला भेटतात. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपण एकूण आत्तापर्यंत सहा किल्ले व वेरूळच्या लेण्या केलेल्या आहेत. यांचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तेही पाहावे हीच एक विनंती. आणि यासोबतच आपण या दौऱ्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील तीन किल्ले केले, rajdeharekilla, Kanhergad किल्ला व malhargad चाळीसगाव तालुक्यातील हे तीन किल्ले केले. तसेच आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील bhangsimatagad, devgirikilla, वेरूळच्या लेण्या, pedkakilla कन्नड तालुक्यातील, anturkilla, लोंझा किल्ला कन्नड तालुक्यातील हे किल्ले केले आणि शेवटी लहुगडावर आलो व लहुगड पाहून आपण या समोरच्या डोंगरावर असणाऱ्या लेण्या, लहुगड लेणी आपण याला म्हणू शकतो, ती लेणी केलेली आहेत व हा सर्व परिसर पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहेत. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा.